Swami Samarth सगळ्यांना. आज आपण इथे भरून केलेली दोडक्याची भाजी बघणार आहे. त्यासाठी बघा मी इथे एक मोठ्या साईजचा दोडका घेतला आहे. दोडका घेताना बघून घ्यायचा आहे, नाहीतर दोडका कडू असण्याची सुद्धा शक्यता असते, त्यामुळे भाजी आपली कडू होण्याची शक्यता असते. तर बघा मी इथे दोडका घेतला आहे, त्याच्या शिरा काढून घ्यायच्यात आपल्याला सगळ्या आणि असे थोडे मीडियम आकाराचे त्याचे तुकडे करून घ्यायचेत आणि यांना आपल्याला मधून काप करायचेत. अशा पद्धतीने काप करून घ्यायचे जेणेकरून आपण त्याच्यामध्ये मसाला भरू शकू. मी सगळ्या दोडक्याच्या फोडींचे असे काप करून घेतलेले आहेत. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे इथे, याला बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. एका बाउलमध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता इथे मी लसूण, कोथिंबीर आणि खोबरं त्याची पेस्ट करून घेतली आहे, जाडसर पेस्ट, ती एक चमचा घालायची आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा इथे मी धनेपूड घातली आहे, अर्धा चमचा आपल्याला जिरेपूड घालायचे आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घालते आहे, हे काश्मीरी लाल तिखट आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी आता भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे आपल्याला. इथे शेंगदाणे भाजून त्याचा मिक्सरला बारीक कूट करून घेतलेला आहे, तो इथे दोन चमचे घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी इथे अर्धा चमचा तेल घालून घेते. तेल घातल्यानंतर हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे भरपूर सारी आणि त्यानंतर आपल्याला हे सगळं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हाताने व्यवस्थित त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असा आपला मसाला तयार झाला पाहिजे. त्यानंतर मी इथे जे आपले दोडक्याचे काप करून घेतले होते, फोडी करून घेतलेल्या, त्याच्यामध्ये आपलं जे मिश्रण होतं ते भरून घेतलेलं आहे. गॅसवर इथे मी एक भांडं गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यात जिरं घालायचं आहे. जिरं व्यवस्थित फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. आता इथे माझ्याकडे कढीपत्त्याची पानं, फ्रेश कढीपत्ता नव्हता म्हणून मी ही पानं घालून घेतली आहेत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण मसाला करून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित मसाला छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला वाटत असेल खाली लागतंय तर तुम्ही इथे एखाद दोन चमचे पाणी घालू शकता. अशा पद्धतीने मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण ज्या भरलेल्या दोडक्याच्या फोडी होत्या त्या याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्यात आणि व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला छान कोट होईल त्या दोडक्याच्या फोडींना. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान कोट करून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनिटभर हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जे मसाल्याचंच भांडं होतं त्यामध्येच मी पाणी घातलेलं आहे. ते भांडं स्वच्छ धुवून आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, काहीही वाया घालवायचं नाही आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी त्याप्रमाणे तुम्ही याच्यात पाणी घालू शकता. मला खूप जास्त पातळ आणि खूप जास्त घट्टही नको, म्हणून मी पाणी मला जेवढं हवं तेवढं घालून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला छान उकळी आणून द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण घालून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या भाजीला छान उकळी आलेला आहे. आता आपण याच्यावर झाकण घालून घेऊ शकतो. गॅस मंद आचेवर करायचा आहे आणि याच्यावर झाकण घालून घ्यायचे. एक दहा मिनिटं भाजी छान शिजू द्यायचे. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता किती छान कन्सिस्टन्सी परफेक्ट आलेली आहे, कलरही मस्त आलेला आहे. आणि आता आपण ही भाजी सर्व करूया. एका भांड्यामध्ये, एका बा बाउलमध्ये, प्लेटमध्ये मी काढून घेते ही भाजी. अशा पद्धतीने किती छान रसरशीत आणि चमचमीत आपली दोडक्याची भरलेली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. एकदम छान चविष्ट लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. Thank you.